परंतु अजून एक माझा प्रश्न पडतो, तो म्हणजे असा की अं, तुम्ही हा व्यवसाय चालू केला, मग जसं तुम्ही सांगितलं की तुम्ही कार वॉशिंग पासून तर आज संगमनेर नाही, अहमदनगर नाही, तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं कार केअर सेंटर इथपर्यंतचा प्रवास आणि तेही एवढ्या कमी वयामध्ये.
बरोबर
मग एवढा मोठा प्रवास करत असताना तुम्ही जो फंड होता किंवा फायनान्स होता तो कशा पद्धतीने उभा केला? कारण fund raising is the biggest question, biggest challenge for today's youth. Sir, याला तुम्ही काय उत्तर द्याल?
बरोबर. बऱ्याचदा आहे ना युथला नवीन बिझनेसेस चालू करायचे असतात. हा खूप अ, महत्त्वाचा क्वेश्चन विचारला सर. आणि बरेच लोक म्हणतात किंवा माझे बरेचसे मित्र म्हणतात की माझ्याकडे पैसे नाही, पण अ, मला बिझनेस तर चालू करायचा. पैसे नसल्यामुळे ते चालू करत नाही. बट बिझनेस करण्यासाठी ना सर पैसे लागत नाही, तर इनोव्हेटिव्ह आयडिया लागते. एक जी आयडिया असेल त्याचा तुम्ही फंड कसं उभा करायचा, तर मी माझ्या याच्यावरनं सांगतो.
परफेक्ट.
माझ्याकडे पहिल्यांदा पण नव्हता आणि आत्ता पण एक रुपया पण माझा स्वतःचा नव्हता, तरी पण मी बिझनेस चालू केला. मी बँकेकडनं फायनान्स घेतला. सगळ्यात फर्स्ट मायक्रो फायनान्स घेतलं होतं मी. सगळ्यात पहिलं कार वॉशिंग युनिट चालू केलं होतं तेव्हा. आणि आता मी बँकेकडनं लोन घेतलेलं आहे. ऑलमोस्ट मी दोन बँकां मिळून किंवा तीन बँकां मिळून वन सी आरचं लोन आज घेतलेलं आहे. माझ्याकडे आयडिया इनोव्ह इनोव्हेटिव्ह आयडिया होती, इनोव्हेशन्स होतं, बट हे मी आज चालू केलं, हे काही एका रात्रीतून चालू केलेलं नाही आहे. याच्यासाठी मला आजपर्यंत येण्यासाठी सहा वर्ष लागलेत. बऱ्याचदा काय होतं, नवीन मा- अं, माणसं किंवा नवीन जे आपले युथ व्यवसायामध्ये त्यांना त्यांना एका रात्रीत सगळं मोठं करायचं असतं.
हम्म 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 हम्म.
तर ते एका रात्रीत सगळं मोठं काही होत नाही. छोट्या छोट्या टे स्टेप पार करत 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 वरती जायला लागतं.
बरोबर.
अं, मित्रांना विचारलं तर ते म्हणतात माझ्याकडे बिझनेसला पैसेच नाही, मग बिझनेस कसा चालू करू? त्यांना जायचं असतं लिफ्टमध्ये बसून वरती, पण ऍक्च्युअल बिझनेसची प्रोसेस आहे पायरी पायरी चढून जायला लागते. तर मीही काय केलं, मी बँकेकडनं सगळं फायनान्स घेतलेलं आहे आणि लॉट ऑफ चॅलेंज आलेले आहेत.
बरोबर बरोबर.
एक एक चॅलेंज पार करत पुढे गेलं तर दुसरं चॅलेंज पुढे उभं राहतच. याच्यापेक्षा मोठे मोठे चॅलेंज नेहमी तयार असतात. चॅलेंजेस जो कोणी पार करू शकेल तर त्याला बिझनेस इझी आहे.
ओके.